कडीपत्त्यात बेसन टाकल्यार एक नवीन रेसिपी तयार होता. ही कोणती रेसिपी असत ती बघूसाठी video स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन इलय. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिला आपण कडीपत्तो काढून घेऊया. या हा कडीपत्त्याचा झाड या बघा. तुमच्याकडे पण असा काय कडीपत्त्याचं झाड तर कमेंट करून नक्की सांगा. हय बघा, हिरवगार कडीपत्तो असा आहे बघा. आता ह्यो कडीपत्तो मी काढून घेतलंय. तर हय मी बेसनचं पीठ तयार करून घेतय. हय मी अर्धी वाटी बेसन घेतलंय. आता त्याच्यात मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतय आणि त्याच्यात अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा धने पावडर, 1 चमचा मालवणी मसालो आणि 4 ते 5 पाकळी किसलेली लसूण टाकून घेऊया. आता या मिक्स करून घेऊया पीठ. आता ह्याच्यात मी थोडासा पाणी ओतून घेते. हे बघा, थोडा थोडा करून पाणी ओतून घ्यायचा आणि ह्या पीठ मिक्स करून घ्यायचा. नाहीतर एकदम पाणी ओतलं तर हे पीठ पातळ होऊ शकते. हे बघा, आपण बटाट्याची भजी करताना पीठ तयार करतो ना, तसंच सेम ह्या पीठ तयार करायचा. एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, मीडियममध्ये पीठ तयार करून घेऊया. हय बघा, आपला पीठ तयार करून झाला. आता मी हय एका बाजू तेल तापत ठेवलंय. आता ह्यो कडीपत्ता ना तो असो बेसनमध्ये बुडून घ्यायचो. हे बघा, आणि असो तेलात सोडायचो. आता तरी तुमका कळाली का ही नवीन रेसिपी काय आहे ती. तर आजची रेसिपी हा कडीपत्त्याची भजी. तुम्ही कांद्याची भजी खाल्लात असाल, बटाट्याची खाल्ले असाल, पण कडीपत्त्याची कधीच भजी खाल्लात नसणार. तर ही नवीन रेसिपी तुमच्यासाठी. अशी कडीपत्त्याची भजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. एकदा केलात का परत परत करून खाशाल. खूपच सुंदर लागतात ही भजी. आता एका कढईत 2च सोडायचे, एकदम जास्त सोडायचे नाही तर ते चिकटतले एकमेकाक. हे बघा किती मस्त दिसतात बघा. आता ही कडीपत्त्याची भजी दोन्ही बाजून चांगली तळून घेऊया. कडीपत्त्याच्या भजीक जास्त वेळ लागत नाही, 4 ते 5 मिनिटाच लागतात. हे बघा, आणि किती मस्त दिसतात बघा, दिसूक खूपच सुंदर दिसतात. आता ही मी कडीपत्त्याची भजी काढून घेतली बघा. तर ही कडीपत्त्याची भजी तुमका कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो video तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.